खाण्यासाठी मस्त असं पिठलं, तर त्याची एक रेसिपी बघूया चला आपण. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेले आहे आमची मावशी, तर तुम्हाला दाखवते मावशीची. आणि मावशी खूप छान असा उकाडा घेते, तर उकाडा घेते मावशी आता.
महादेवाच्या पिंडाला बेल घालती वाकून आणि जगन्नाथचं नाव घेते सर्व्याची मर्जी राखून. माझ्या पिंडाला बेल घालती निळा, जगन्नाथ चालल्यात बाजारला शालू सांगती निळा.
वाटला उकाडा नक्की तुम्ही सांगा. आणि आज बनवणार आहे मावशी मावशीच्या पद्धतीनं पिठलं, तर एक रेसिपी
कडून मिरची आणली गावाकंड, देशी लसूण आणलाय, देशी कोथिंबीर आणलंय, कांदा कापून घेतलाय. आता एक बेसन करायचं. मिरची मोडून घ्यायची, त्यात मीठ टाकायचं, जिरवाशी टाकायचं, चेचून घ्यायची, बारीक करून घ्यायची, थोडं मीठ टाकायचं, थोडं जिरं टाकायचं, जिरं टाकून असं कुटून घ्यायचं, असं बारीक करून घ्यायचं. असं कुटून घेतलं, हे असं कुटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं, तेलात टाकून परतायचं, कांदा तेल घालून भाजायचा. असं आपलं जिरं टाकून घेतलं, आता कांदा टाकायचा, टाकून भाजून घ्यायचा, वाश पाणी ओतायचं, असं लसूण चिचून घ्यायचा. तेलात टाकायचा. असं सगळं एकत्र करून भाजून घ्यायचं. बारीक करून अशी तेलात टाकून घ्यायची. तर छान भाजून घेऊया. थोडा कढीपत्ता टाकून भाजून घेऊया. हळद टाकायची. थोडं पाणी ओतायचं असं. आणि मीठ टाकून घ्यायचं.
असं आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घ्यायचं, ह्याची रशी उतरत्या. मग आपण असं पीठ जरा वैरून घ्यायचं, एवढंच. असं द्या.
बघा किती छान अशी मावशी मस्त करून घ्यायला आल्या. सगळ्या गुठळ्या आहे का नाही सगळ्या आटवून घ्यायला लागले त्या.
जसं येतंय तसं आमच्या सोलापूरच्या पद्धतीनं बनवलंय. असं बनवून बघा, खाऊन बी बघा. असं आमच्या पद्धतीनं बनवलंय, खाऊन बघा आणि कसं झालंय ते बी सांगा, नक्कीच सांगा. पिठलं बनवून तयार आहे. आता नुसती टेस्ट बघा आणि आम्हाला सांगा. सोलापूर पद्धतीनं नक्कीच करून बघा, खाऊन बघा आणि टेस्ट सांगा.
मस्त आईने पिठलं बनवलेलं आहे मावशीने आणि सोबतच भाकरी आणल्या होत्या बाजरीच्या. बघू शकता किती पातळ आणि कशा मस्त केल्या त्या आणि छान वाटते असं खायला. म्हणून आईला आज सांगितलं की पिठलं बनव, तर मावशीने पिठलं बनवलेलं आहे, तुमच्यासाठी शेअर केलेलं आहे. नक्की बघा व्हिडिओ आणि कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत आणि तुम्हाला मावशीच्या हातचं आणि काय बघायला आवडेल ते नक्की मला सांगा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.